नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूरात ऑनलाइन जुगार व क्रिकेट सट्ट्यावर पोलिसांची धडक कारवाई, तीन जण ताब्यात, एक लाख अठ्ठ्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त. जयसिंगपूर शहरातील राजीव गांधी नगर परिसरात पोलिसांनी दोन वेगवेगळ्या कारणात तीन जणांना ताब्यात घेऊन एकूण एक लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी राजीव गांधी नगर गल्ली क्रमांक नऊमध्ये छाप्यात रणजित रघुनाथ पडियार वय बत्तीस राहणार राजीव गांधीनगर व तौफिक शमशुद्दीन झारी वय छत्तीस राहणार कुरुंदवाड हे ऑनलाईन जुगार खेळताना रंगेहात पकडले. त्यांच्याकडून मोबाईलसह छप्पन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याआधी बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी रात्री पोलिसांनी त्याच परिसरातील बजरंग शशिकांत बिडकर वय चौतीस राहणार राजीव गांधीनगर याच्या घरी छापा टाकला. दुबईत सुरू असलेल्या आशियाई कप टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यावर तो सट्टा लावत असल्याचे आढळून आले. त्यावेळी मोबाईल व रोकड असा मिळून एक लाख बेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही प्रकरणी जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल संदीप बांडे व प्रकाश हंकारे करीत आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.